KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी संगीता उमाकांत तांदळे. दरवर्षी आम्ही आमच्या घरी श्री गणेशाची स्थापना करतो. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही एक जागर स्त्री शक्तीचा आपल्या लेकीचा हा छोटासा देखावा केलेला आहे आमच्या घरगुती गणपतीच्या समोर. तर मी थोडक्यात त्याच्याबद्दल सांगते, आमच्या संकल्पनेबद्दल. आत्ताच्या काही महिन्यांपासून आपण जे ऐकतोय बातम्यांमध्ये वगैरे की कशा प्रकारे आजच्या एकविसाव्या शतकात देखील महिलांवरती अत्याचार होत आहेत, तर तीच मनामध्ये खंत होती कुठंतरी की देश आपला एवढा पुढे जातोय, आपण जगाच्या पाठीवरती कुठंतरी आपलं नाव कोरायचा प्रयत्न करतोय आणि अशा परिस्थितीमध्ये देखील आज आजकाल महिलांवरती अत्याचार होत आहेत, काही केल्यानं ते अत्याचार थांबत नाहीयेत. तर या दृष्टिकोनातून आम्ही हा देखावा केला होता. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, मेन मुद्दा आहे स्त्री भ्रूण हत्या, म्हणजे जे महिलांना, जे मुलींना आज का आजच्या याच्यामध्ये देखील काय केलं जातं, गर्भामध्ये संपवायचा प्रयत्न केला जातो. फक्त आपण नावाला म्हणतो की मुलगा आणि मुलगी काय सेम आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये फरक आम्ही करत नाही, परंतु आज देखील आपण काय करतो, वंशाचा दिवा म्हणून मुलांनाच प्रथम प्राधान्य दिलं जातं. तर हा ही संकल्पना आता आपल्याला काढून टाकाय टाकणं गरजेचं आहे. तर ती एक आम्ही सादर केलं होतं की स्त्री भ्रूण हत्या कुठेतरी थांबली पाहिजे असं आम्हाला वाटतं. त्याच्यानंतर मुलगी मोठी झाल्याच्या नंतर जेव्हा आपण तिचं लग्न करतो, लग्न करून जेव्हा ती सासरी जाते तर खेड्यापाड्यांमध्ये म्हणा किंवा मोठ्या मोठ्या कुटुंबांमध्ये देखील काय केलं जातं, पैशांसाठी तिचा छळ केला जातो, हुंडाबळी घेतले जातात आज देखील. तर ते सुद्धा आहे की हे सुद्धा आजकाल कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यानंतर शिक्षणासाठी आजकाल बऱ्याच मुली आपल्या घरापासून लांब राहतात, मोठ्या सिटीमध्ये राहतात. तर सिटीमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा मुलींना त्यांच्या त्यांच्या मनाप्रमाणे वागता येत नाही. तर हे एक आहे की मी मुलगी आहे म्हणून माझा खून करू नका, नको मारूस आई मला, असं आम्ही पोस्टर तयार केलं होतं. मुलींना सुद्धा मुलांप्रमाणे वागणूक द्या तुम्ही. एक मुलगी आहे म्हणून फक्त फक्त कुठेतरी लैंगिक आपल्यामध्ये बदल आहे म्हणून ती सुद्धा माणूस आहे, एक मुलगी आहे म्हणून तिला सुद्धा एक माणसाप्रमाणे जीव आहे याची जाणीव आपण केली पाहिजे. तर मुलगी बाहेर शिक्षणाला पडल्याच्या नंतर तिथं जे तिला मोकळेपणाने वागता येत नाही, तर हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. मुलींना देखील मुलांप्रमाणे वागणूक दिली पाहिजे, त्यांना सुद्धा मोकळेप्रमाणे मोकळेपणानं फिरता आलं पाहिजे, अशी या मागची भावना आहे आमची. त्याच्यानंतर कितीतरी कर्तृत्ववान स्त्रिया यापूर्वी होऊन गेल्या, ज्याचा आपण आदर्श घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये आपली कृष्णाची आई दाखवली आहे, जिजामाता दाखवलेली आहे, आनंदीबाई दाखवलेल्या आहेत, सावित्रीबाई फुले दाखवलेले आहेत, इंदिरा गांधी, अशा एक नाही कितीतरी अनेक नारी आहेत, अनेक महिला आहेत ज्यांनी ज्यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे.
आणि याच महिलांचा आदर्श घेऊन आजकालच्या मुली देखील कर्तृत्वामध्ये कुठेच कमी पडत नाही, त्या सुद्धा देशाचं नाव कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु त्या प्रयत्नांना फक्त स्त्री म्हणून, एक मुलगी म्हणून त्यांना कुठेतरी एक मागे खेचण्याचा प्रयत्न केला जातोय. तर तो प्रयत्न आता थांबला पाहिजे असं वाटतंय आम्हाला. आणि याच्या मागचं मेन कारण जे आहे स्त्री भ्रूण हत्या, आजकाल शिक शिक्षण घेतलेले तरुण सुद्धा, का चांगले शिकलेले नागरिक सुद्धा काही क्षणाच्या त्यांच्या आनंदासाठी पुढच्या कोमल जीवाचा काय नरबळी घेतात ते त्यांचा विचार करत नाहीत. एका मुलीकडे स्वतःच्या मुलीप्रमाणे बघा, स्वतःच्या बहिणीप्रमाणे बघा, फक्त स्वतःच्या वासनांचा कुठेतरी विचार करून एखाद्याचा बळी घेऊ नका, एवढीच आमची या मागची अपेक्षा आहे. मुलींना मुलीप्रमाणे वागा, दुसऱ्याची असू द्या तुमची असू द्या, ती कोणाची तरी आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, याची जाणीव ठेवा. आणि आजकाल देखील मुलींवरती अत्याचार होतात, याच्या मागचं मोठं कारण आहे असं मला वाटतं की कुठेतरी मोबाईलचा अतिवापर होतोय, इंटरनेटवरती वेगळ्या वेगळ्या वेबसाईटवरती मुलं किंवा माणसं बघून वेगळे वेगळे काहीतरी कृत्य करतात. तर माझी सरकारला अशी विनंती आहे की कामाच्या ठिकाणी मोबाईलचा कुठेतरी जो अतिवापर होतोय तो कमी करायचा प्रयत्न करावा सरकारने. आणि ज्या वेबसाईट आहेत ज्याच्यावरती की आजकालचे मुलं सुद्धा म्हणजे जे की अकरावी बारावी नववी दहावी असे तरुण वयात येणारे मुलं आहेत ते सुद्धा या वेबसाईटवरती व्हिडिओज वगैरे बघून काहीतरी चुकीचे कृत्य करतात किंवा त्यांचं जे शिक्षणावरचं लक्ष आहे ते कुठेतरी दुसरीकडे केंद्रित होतंय. तर अशा वेबसाईटवरती कृपा करून पूर्णपणे बंदी आणावी असं माझं सरकारकडे अशी माझी विनंती आहे सरकारला. आणि त्याचबरोबर व्यसन करून ज्या माणसांच्या हातून चुकीचे कृत्य घडतायत तर व्यसनमुक्ती शंभर टक्के व्यसनमुक्ती आपल्या देशामध्ये झाली पाहिजे, तरच आपल्या देशामध्ये नारीचा सन्मान होईल. नारीचा सन्मान म्हणजेच आपल्या देशाची शान आहे, हे आपण त्याच्यामधून साध्य करू शकू. तर मोबाईलचा अतिवापर, इंटरनेटचा अतिवापर, वेगळ्या वेगळ्या ज्या वेबसाईट वेबसाईट आहे त्याच्यावरती येणारी बंदी ही सरकारने कमी करावी आणि व्यसनमुक्तीवरती विचार करावा अशी माझी सरकारला विनंती आहे. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.